जिल्हा प्रमुख आहे, संपर्क प्रमुख आहे, शहर प्रमुख दोन्ही आमचे विष्णू आणि भगत, या सर्वांनी सांगितलं की बाबा बाकी इतर पक्षांच्या लोकांचे नाव आहेत जे आपल्यासोबत युतीमध्ये नाहीत आणि आपल्याच पक्षाच्या लोकांच्या युतीमध्ये असणारा असताना सुद्धा आपल्या लोकांचे नावं नाहीत. तर या संदर्भात आम्ही नाराजी व्यक्त केली त्यांच्याकडं योग्य मार्गाने की असं आमच्या पदाधिकाऱ्याला डावललं तर आम्ही येणार नाही कार्यक्रमाला. आणि फक्त माझं नाव होतं पण तो पदाधिकाऱ्याचं नाव न टाकल्यामुळं आम्ही गेलो नाही पुढे कार्यक्रमाला, नाही गेलो.
काही कार्यक्रमात तुम्ही पण
हां, माझं नाव होतं त्या कार्यक्रमात, पण तो पदाधिकाऱ्याचं माझ्या पदाधिकाऱ्याचं नाव नसेल तर मी तरी कसं जायचं?
हो.
मग असंच आता भविष्यात निवडणुका आहेत, दोन महिने चालणार आहे, तर त्यावेळेस सुद्धा हे चित्र पाहायला मिळेल का असंच?
नाही, ते आम्ही आम्ही योग्य ठिकाणी नाराजी व्यक्त केलेली, बघू त्याच्यात काय होतं. त्याच्या प्रयत्नाने, माननीय देवेंद्रजीच्या प्रयत्नाने आपण तो बहात्तर कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आणू शकलो. सर्वात मोठी गोष्ट की आपल्या महानगरपालिकेवर सर्वात जास्त भुर्दंड पडतो तो विजेचा. सातत्याने आपली लाईन कापल्या जाते, सातत्याने लाईट कट केल्याच्या बातम्या आपल्याकडे छापून या ठिकाणी येतात. यासाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदयाला साकडं घातलं की शंभर कोटी रुपयाचा सोलार प्लॅन्ट आपण जालना महानगरपालिकेला दिला तर या शंभर कोटीच्या सोलार प्लॅनमध्ये चांगली वीज निर्मिती होईल आणि जालना महानगरपालिकेवरचा जो विजेचा काही भुर्दंड येतो तो भुर्दंड कमी होईल, नगरपालिका पुन्हा महानगरपालिका पुन्हा सक्षम या ठिकाणी होईल. एस टी पी प्लॅन आपण या ठिकाणी बघतो की जो एस टी पी प्लॅन या ठिकाणी तयार होत आहे, या प्लॅनमधून आपण पाणी स्वच्छ करून हे पाणी एम I D सीला आपण जर दिलं तर दोन कोटी रुपये आपल्याला एम I D सीकडून महानगरपालिकेला महिन्याला मिळू शकतील. तो पाणी प्युरिफाय केल्यानंतर ते पाणी आपल्याला या ठिकाणी एम I D सीला पाणी विकता येईल ते, आणि उरलेलं पाणी खालच्या बाजूला बंधारा करून शेतकऱ्यांच्या जमिनीसाठी आपण त्या ठिकाणी तो आपण त्या ठिकाणी ते पाणी वापरणार आहोत. शहराच्या जे काही डेव्हलपमेंट आता या ठिकाणी होतं आहे त्यामुळं आपलं शहर पुढं जातं आहे आणि त्यामध्ये अनेक गोष्टीची भर या ठिकाणी पडलेली आहे. मुळामध्ये आपल्या शहराला पाणी पुरवठा करणारे दोन स्रोत आहेत, एक तर जायकवाडी आणि दुसरा घाणेवाडी. आणि मग घाणेवाडी मजबूतीकरण, बळकटीकरण आणि सुशोभीकरण या संदर्भातला जवळपास चौपन्न चोपन्न कोटी रुपयाचा प्रस्ताव मी या ठिकाणी पूर्णपणे दिलेला आहे आणि तो शंभर टक्के मान्य होईल. त्यामध्ये पंधरा कोटी रुपये मजबूतीकरण आणि तीस कोटी रुपये सुशोभीकरण, म्हणजे मजबूतीकरणामध्ये ते गेले अनेक वर्षाचं पिचिंग आहे, काळी माती टाकणं आहे, भराव असेल, त्यामध्ये पंधरा कोटी रुपये आपण त्यामध्ये ते करतो आणि तीस कोटी रुपयाचं सुशोभीकरण आपण त्या ठिकाणी करतो.
भाऊ, हे विकास कामांचा सध्या धडाका लागलेला आहे.
भाजप असेल, तुम्ही असाल, सगळ्यांनी विकास कामाचा धडाका लावलेला आहे. परंतु या विकास कामाच्या चढाओढीमध्ये काही रस्ते चांगले आहेत आणि काही रस्ते खराब आहेत. पण त्या चांगले रस्तेसुद्धा आता उखडण्यात येणार आहे.
उघडले जाणार आहेत.
हां,
आपण त्या तिथं सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते होतील, मग पंधरा वीस पंचवीस वर्ष पाहायचं काम नाही पडणार.
चांगले रस्ते पण चालले आहेत, शासनाचं नुकसान होतं आहे आणि ज्या जागेवर गरज नाही ते रस्ते होत आहेत ते. आणि परत ज्या
हे बघा, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करण्यासाठी तो रस्ता काढून टाकावाच लागेल पहिला जुना जो आहे.
गेल्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा असं झालं होतं, सिमेंटचे रस्ते झाले जिल्ह्यात, शहरात क सिमेंटीकरण झालं, पण त्याचं मेंटेनन्स आणि नंतर ते जे कॉन्ट्रॅक्टर होते सगळे गायब झाले. ते रस्ते खराब आहेत, त्याची दयनीय अवस्था आहे सध्या. आणि याच्यावर कोणी लक्ष देणार आहे का?
आता खरं तर नाही, सिमेंटच्या रस्त्यावर खरं तर पंचवीस वर्ष खराब व्हायचं काही कारणच नाही. ज्या इंजिनियरने केलं असेल त्यांची चौकशी करायला लावू.
मस्तगडचा रस्ता अगदी
जे कोणी केलं असेल, मला काय मस्तकड नाही, ज्याने कोणी केलं असेल त्यांची चौकशी करायला लावू. तर तुम्ही मागणी करा तशी.
दरवेळेस आम्ही बा प नेत्यांना मागणी करतो, पण कोणी लक्ष देत नाही.
आता माझ्या बाबतीत जे आहे ते विचारावं की काय.
भाऊ, मागच्या मागच्या.
आणि मुख्यमंत्री महोदयांच्या सहकार्याने मी तुम्हाला हे पत्रक देईल. जवळपास शंभर कोटी रुपयापेक्षाही जास्तीचा एक सव्वाशे कोटीपर्यंतचा निधी आपण रस्ते, दवाखाना, भाजी मार्केट, बाकी इतर बाबी, या सर्व बाबीसाठी आपण या ठिकाणी हा विशेष निधी आणू शकलो याचं मला आत्मिक आणि मनापासून समाधान आहे. मी अगोदरही आपल्याशी बोलताना बोललो होतो की जालना नगरपालिका निर्माण झाल्यानंतर जी एस टीचं अनुदान हे महानगरपालिकेला मिळालं पाहिजे आणि त्या अनुषंगाने मी स्वतः माननीय अजितदादा पवार आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाशी भेटलो. अजून तो प्रश्न निकाली लागला नाही, परंतु भविष्यामध्ये हा प्रश्न निकाली लागेल. आणि जी एस टीचं अनुदान जवळपास आपल्याला महिन्याला पंधरा कोटी रुपये या ठिकाणी मिळू शकतील, एवढं मोठं आपल्याला आमची अपेक्षा की पंधरा कोटी आम्हाला या ठिकाणी मिळावेत. दहा कोटी जरी आम्हाला मिळाले तरी खर्च, आजचा खर्च चार कोटीचा आहे आणि महापालिका पूर्ण पद स्थापना झाल्यानंतर तो कोटी पगार वगैरे सर्व धरून सहा कोटीपर्यंत हा जाईल.
आणि त्यामुळं पंधरा कोटी जी एस टीचा परतावा जो काही तुम्हाला मिळणार आहे त्यातून एक बाकी इतर अनुदानाची गरज आपल्या महानगरपालिकेला पुढच्या काळामध्ये जी एस टीचं अनुदान भेटल्यानंतर या ठिकाणी लागणार नाही. ते आलं तर अतिरिक्त होईल, म्हणजे चांगलीच बाब होईल. परंतु हे पंधरा कोटी मिळावेत यासाठी मी स्वतः प्रयत्नशील आहे. मला समाधान या गोष्टीचे की सत्तर ते ऐंशी कोटी रुपये आपण डी पी डी सीमधून महानगरपालिकेला देऊ शकलो. आपण
दानवे पाटील यांच्या विरोधात दंड थोपटले होते. आता यावर्षी तुम्ही त्यांचा प्रचार करणार आहात का?
नाही, आता आमची युतीच आहे ना, भाजप सेना आणि राष्ट्रवादी युती आहे ना. तर भाजप सेना युती असल्यामुळे साहजिकच मला जे काही माननीय एकनाथ शिंदे सांगतील ते करावं लागेल.
पहिल्यासारखं करू नये म्हणून काही हमी घेतली का त्यांच्याकडून?
नाही, आता माझा स्वभाव माझ्या स्वभावाप्रमाणे मी वागतो, त्यांचा स्वभाव तसा आहे त्या स्वभावाने ते वागतात, त्याला काय.
भाऊ, तुम्ही शहरात अनेक विकास कामं केले दाखवले, मात्र जालन्याचे आमदार साहेब म्हणतात की तुम्ही विकास कामच केले नाहीत आणि साधा रस्ता नाही करता आला.
लहान पोराच्या नादी लागत नाही मी, लेकरांच्या नादी लागत नाही. बालबुद्धी
ह्याच्या का त्याच्या, ह्याच्या का त्याच्या, ह्याच्या का त्याच्या.
बालबुद्धी बालबुद्धी.
भाऊ, आताच भाजपच्या विकास कामांचे उद्घाटन.